मुंबईतील ऐतिहासिक अशा बाबुलनाथ मंदिरामध्ये दर्शनासाठी भाविकांनी अलोट गर्दी केली आहे. पहाटेपासूनच हजारो भक्तांनी हर हर महादेवच्या गजरात लांबच लांब रांगा लावलेल्या आहेत. सुरक्षेसाठी कडक पोलीस बंदोबस्त असून भाविक जलाभिषेक करून महादेवाचं दर्शन घेतात. प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्यासोबत आहेत. शिल्पा, काय वातावरण आहे बाबुलनाथाच्या मंदिरात?
विक्रांत, आपण जर पाहिलं तर आज महाशिवरात्र आहे आणि त्यानिमित्त मुंबईतलं जे ऐतिहासिक मंदिर आहे त्या मंदिरात भाविकांची अलोट गर्दी झालेली पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर प्रचंड गर्दी आहे. पहाटे तीन पासूनच या रांगा लागलेल्या आहे. दोन ते तीन किलोमीटर या रांगा लागलेल्या पाहायला मिळतात. विशेष म्हणजे आता जर आपण पाहिलं तर हर हर महादेवचा गजर पाहायला मिळतोय. मंदिरात गाभाऱ्यात जरी पाहिलं तरी प्रचंड गर्दी आहे. मंदिराला सजावट केलेली आहे आणि आपण जर पाहिलं तर हे नागरिक जे आहेत, भक्त जे आहेत ते वेगवेगळे बाहेर मुंबईतले हे ऐतिहासिक मंदिर आहे आणि बाहेरून आलेले सगळे भक्त आहेत, मुंबई शहरातले देखील आहेत आणि पहाटेपासून ही अगदी तीन ते चार किलोमीटर अशीच रांग बाहेरपर्यंत लागलेली आहे आणि जे महादेवाचं दर्शन आहे ते घ्यायचं आहे, त्याच्यासाठी भाविक जलाभिषेक देखील करताना आपल्याला पाहायला मिळतील. मात्र आपण पाहिलं तर प्रचंड ही रांग लागलेली आहे. कुठून आलात दादा?
अंधेरी.
किती वेळ रांगेत उभे?
दो दो घंटा हो गया लाइन में.
अढ़ाई घंटा. कुंभारवाड़ा से इंडिया.
नक्कीच विक्रांत, आपण पाहतोय दोन तास झालेले आहेत, भाविक रांगेत उभे आहेत आणि आपण जर पाहिलं तर ही लाईन नजर पुरत नाही इतकी गर्दी ही रांगेत भक्त उभे राहिलेले पाहायला मिळतात. आणि या बाबुलनाथ जे मंदिर आहे ते ऐतिहासिक मंदिर आहे मुंबईतलं आणि या मुंबईतल्या ऐतिहासिक मंदिरामध्ये आज महाशिवरात्री निमित्त दर्शनासाठी रांगाच रांगा लागलेल्या पाहायला मिळतात. त्यात आज रविवारचा दिवस आहे, सुट्टीचा दिवस असल्याने प्रचंड गर्दी ही आपल्याला पाहायला मिळते. पहाटेपासूनच या मंदिरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम होताना पाहायला मिळतात आणि भक्त देखील अगदी तीन वाजल्यापासून अशाच रांगा लागलेल्या आहेत. दिवसभर देखील अशीच आपल्याला गर्दी इथे पाहायला मिळेल. त्याचबरोबर आपण जर सध्या पाहिलं तर बाहेर देखील पोलीस बंदोबस्त, कडक बंदोबस्त करण्यात आलेला आहे. भाविकांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये याची देखील काळजी घेतली जात आहे. वरती जर आपण पाहिलं तर सरळ अशा अनेक रांगा लागलेल्या पाहायला मिळतात. महिला देखील रांगेत उभ्या आहेत. ताई, किती वाजता आलात आणि कधीपासून उभ्या आहेत?
नहीं आता मराठी.
कितने बजे आए?
तीन बजे. Grand road.
Vikrant, आपण पाहिलं तर महिला देखील प्रचंड संख्येने या रांगेत उभ्या राहिलेल्या पाहायला मिळतात. महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. मंदिरामध्ये जलाभिषेक केला जात आहे आणि प्रत्येक जो हा भक्त आहे तो आज रविवारचा दिवस असल्याने प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते. दरवर्षी अशीच जी संख्या आहे भक्तांची ती वर्षानुवर्ष वाढत आहे.
हम्म
यावर्षी देखील प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते.
हो
मंदिराच्या गाभाऱ्यात जर आपण पाहिलं तर हर हर महादेवचा जो गजर आहे तो गजर देखील मोठ्या प्रमाणात होतोय. हा जल्लोष भक्तांमधला पाहायला मिळतोय आणि ही जर गर्दी पाहिली तर आपण शेवटपर्यंत नजर.
नाही, खरं आहे शिल्पा, केवळ बाबुलनाथाचंच मंदिर नाही तर राज्यभरातल्या सर्वच महादेवाच्या मंदिरांमध्ये अशा प्रकारे गर्दी आहे. जल्लोषाचं वातावरण आहे. हर हर महादेवच्या घोषणा दिल्या जात आहेत, जय भोलेनाथच्या घोषणा दिल्या जात आहेत. धन्यवाद, तुम्ही सगळी सविस्तर माहिती दिलीत. भाविकांच्या प्रतिक्रिया आणि भाविकांचा उत्साह, आनंद हा सगळा आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवला त्यासाठी.
तर अंबरनाथच्या नऊशे सहासष्ट वर्ष प्राचीन शिवमंदिरामध्ये महाशिवरात्रीनिमित्त भाविकांनी मध्यरात्रीपासून दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. रात्री मंदिराच्या परंपरागत पाटील पुजाऱ्यांकडून महाआरती करण्यात आली आणि त्यानंतर रात्री बारा वाजल्यापासून मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये भाविकांना शिवलिंगाचं दर्शन सुरू झालं. यंदा महाशिवरात्रीनिमित्त विविध शहरातून हजारो भाविक हे अंबरनाथमध्ये दाखल झालेत. सुरक्षेच्या दृष्टीनं मंदिर परिसरामध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. तसंच महाशिवरात्रीनिमित्त ठाणे जिल्ह्यातील सगळ्यात मोठी जत्रा ही तिथं भरते आणि या जत्रेमध्ये मोठे आकाश पाळणे, लहान मुलांना खेळण्यासाठी आणि करमणुकीसाठी विविध साहित्य असल्यानं रात्रीपासूनच भाविक कुटुंबासह या जत्रेचा आनंद लुटण्यासाठी आलेले आहेत. अंबरनाथचं हे शिवमंदिर शिलाहार राजांनी उभारलंय. महाशिवरात्रीच्या दिवशी आज सात लाख भाविक इथं दर्शनासाठी येतील असा अंदाज वर्तवला जातोय.
प्राचीन शिवमंदिरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांची गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. आपण या इथले पुजारी, या स्थानिक पुजारी आहात, काय सांगाल, कशा पद्धतीचं आयोजन केलेलं आहे?
सर्वात प्रथम महाशिवरात्रीच्या आपणा सर्वांना, देशातील सर्व जनतेला, महाराष्ट्रातील सर्व जनतेला खूप खूप शुभेच्छा. आमच्या प्राचीन शिव मंदिर जुन्या अंबरनाथ गाव इथे असलेल्या प्राचीन शिव मंदिरात आज सर्व व्यवस्था केलेली आहे. पुजाऱ्यांतर्फे, पोलीस प्रशासन आणि नगरपालिकेतर्फे येणाऱ्या भाविकांसाठी पूर्ण व्यवस्था आहे. पूर्ण लाईनशीर भाविकांनी यावं, त्यांची सारी व्यवस्था त्या येणाऱ्या लाईनीत लोकांना लागणारे पाणी, नाश्ता, जेवण जे लागेल त्या सगळ्या सुविधा, टॉयलेट असेल, पाण्याची, चहाची व्यवस्था असेल, सर्व पूर्णपणे केलेल्या आहेत. जे व्ही I P असतील त्यांनी पोलिसांना मात्र बोलूनच या आतमध्ये, कारण की लाईनची व्यवस्था आणि व्ही I पीची व्यवस्था ही पोलिसांनी केलेली आहे. आमचे पाटील पुजारी आहेत, नगरपालिकाही आहेत, सगळ्यांनी मिळून अगदी सर्व व्यवस्थित केलेलं आहे. तुमच्यासाठी जितकेही भाविक येतात त्यांना सर्वात व्यवस्थित दर्शन होईल अशी सर्व व्यवस्था पुजारी आणि पोलिसांकडनं केलेली आहे.
दादा, यावर्षी किती भाविक येण्याचा अंदाज आहे?
अंदाजे दोन लाख तरी भाविक इथे दर्शनासाठी येतील अशी पूर्णपणे खात्री आहे. आणि खूप लोक येतात, कारण की पाच सहा लाख लोक ही जत्रेत येतात, पण जत्रानंतर दर्शनाला मात्र एक दीड दोन लाख लोक येतात.
निमित्त प्राचीन शिवमंदिरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांची गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. आपण या इथले पुजारी, या स्थानिक पुजारी आहात, काय सांगाल, कशा पद्धतीचं आयोजन केलेलं आहे?
सर्वात प्रथम महाशिवरात्रीच्या.